बऱ्याच वेळेला गृहिणी ह्या थकलेल्या दिसतात आणि काहीही कारण नसताना चिडचिड करताना दिसतात. कधी कधी तर घरातले सुद्धा म्हणतात, काय एवढी चिडचिड करतेस? आणि कधी कधी तर काही ठिकाणी दिवसभर घरीच तर असतेस आणि वरून चिडचिड कशाला करतेस असं सुद्धा ऐकायला मिळतं. पण आपण ह्या काच्या पाठी जात नाही, कारण हा प्रश्न आपल्या स्वतःला कधी पडत नाही की का आपण असे चिडचिडापणा करतोय. त्याची बरीचशी कारणं असतात, पण त्यातलंच एक म्हणजे सतत एकसुरीपणाने घरातली तीच तीच कामं करणे, क्षमतेपेक्षा जास्त कामं केल्यामुळे थकणे आणि रोजचीच कामं पण ती आनंदाने न करणे, कंटाळवाणेपणाने करणे किंवा उगाच करायचीच आहेत म्हणून करणे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सतत घरात राहणे. आता गृहिणी या शब्दातच घर आलं, त्यामुळे गृहिणी ही सदैव घरातच असते. पण जेव्हा असं सतत घरात राहिलं जातं, दिवसेंदिवस घराबाहेर पडलं जात नाही ना, तेव्हा अतिविचार करण्याची सवय लागते आणि त्यातल्या त्यात निगेटिव्ह विचार करण्याची जास्त सवय लागते. कारण की बाहेरच्या जगाशी फारसा संबंध येत नाही, कुणाशी जास्तीचा संवाद होत नाही, त्यामुळे एखाद्या यंत्रासारखी रोजची कामं करायची आणि मोबाईलवरती टाइमपास करायचा. तर काहीसं रुटीन होऊन जातं आणि मोबाईलवरती काय दिसतं, सोशल मीडिया आणि त्याच्यावरचं लोकांचं एकदम हॅपी हॅपी दिसणारं असं जीवन. आणि नकळत का होईना पण मन दुसऱ्यांशी तुलना करायला लागतं. एखाद्या व्लॉगरला आपण बघतो, तिचं लाईफ किती छान आहे, कशी छान फिरते वगैरे, आणि आपल्या लाईफमध्ये मात्र असं काहीच हॅपनिंग नाही आहे असं वाटत राहतं. आणि जे मनामध्ये विचार चाललेले असतात त्याचा परिणाम आहे तो शरीरावरती दिसून येतो. किंवा खूप वेळा तरी व्हिडिओ बघताना आपण बघतो की एक व्लॉगर आहे, ती तिची कामं किती छान रुटीन तिनं बसवलेलं असतं, सकाळची कामं, स्वयंपाक, साफसफाई आणि स्वतःला सुद्धा वेळ देते आणि हे सगळं अगदी एनर्जेटिकली करत असते. आणि आपल्याला पण वाटतं नाही आपण पण असं काहीसं करायला पाहिजे. पण काय होतं की थोडे दिवस आपण ते ट्राय करतो आणि पुन्हा गाडी पहिल्या वळणावर येते. कारण घरातली एवढी सगळी कामं आपल्याला पेलतच नाहीत आणि एवढं सगळं करून स्वतःसाठी वेळ देणं तर अशक्यच आहे असं वाटायला लागून मग नैराश्य येतं. पण एखाद्याकडून आपल्याला एखादं काम करण्यासाठी मोटिवेशन मिळणं ही चांगली गोष्ट आहे, पण कधीही स्वतःची तुलना इतरांशी करायला जाऊ नका. त्याने काय होतं की तुम्ही स्वतःला खूप कमी लेखायला लागता आणि त्यामुळं निगेटिव्हिटी वाढते. आणि अजून एक गोष्ट मला तुम्हाला सांगायची आहे की कुठल्याही व्लॉगमध्ये जेव्हा तुम्ही एखाद्या व्लॉगरला फास्ट फास्ट अशी काम करताना बघताना तर ॲक्च्युलीमध्ये तो व्हिडिओ आहे तो फास्ट फॉरवर्ड केलेला असतो. आहे त्या स्पीडला जर कामं दाखवत बसली तर मग व्हिडिओ खूप मोठा होऊ शकतो आणि कदाचित तुम्हाला सुद्धा तो बोरिंग वाटू शकतो. त्यामुळं एखाद्या व्हिडिओमध्ये जर एखादी स्त्री आहे तर ती फटाफट घरातले भांडी घासते आहे, स्वयंपाक करते आहे, किचन साफ करते आहे असं दिसलं तर ती खूपच एनर्जेटिक आहे आणि आपल्यामध्ये मात्र एवढा उत्साह नाही याचं वाईट वाटून घेऊ नका. कारण की रिअल लाईफ आणि रील लाईफ याच्यामध्ये खूप जास्तीचा फरक असतो. सतत असं घरात राहिल्यामुळे आरामदायी असं जीवन आहे असं जरी वाटत असलं ना तरी ॲक्च्युलीमध्ये जी एनर्जी आहे ना ती हळूहळू कमी होत असते, आणखी काही जास्तीची ॲक्टिव्हिटीज होत नसते. आणि बाहेरच्या मोकळ्या हवेत फिरल्यामुळे ऑक्सिजन लेवल वाढते, एनर्जी वाढते आणि त्यामुळेच फ्रेशनेससुद्धा वाढते. त्यामुळे रोज चालायच्या निमित्ताने, मैत्रिणीसोबत गप्पा मारण्याच्या निमित्ताने तरी थोडंसं तरी बाहेर जायला हवं. आता नसते कधी एखादी मैत्रीण जवळची की जिला आपण पटकन चल गं जरा बाहेर जाऊन येऊ फिरून असं म्हणू शकतो. किंवा कधी कधी असेही अनुभव आलेले असतात मैत्रीमध्ये की असं वाटतं नको बाहेर जाणंच नको, आपण बरं आणि आपलं घर बरं. ते बरोबरच आहे, आपली मनस्थिती बिघडवणाऱ्या लोकांपासून लांबच राहिलेलं बरं. पण तरीसुद्धा थोडं तरी बाहेर जाऊन यायला पाहिजे. आणि नसेल जाता येत तर आपल्या घराच्या बाल्कनीमध्येच अशी सुंदर सुंदर झाडं, पानं, फुलं लावायची, जे त्यांच्या सान्निध्यात आपल्याला पुरेसा ऑक्सिजनसुद्धा मिळतो आणि फ्रेशनेससुद्धा. पण काय असतं ना, जेव्हा आपण थोड्या वेळासाठी तरी बाहेर जात असलो किंवा कोणाशी गप्पा वगैरे मारत असलो ना, तर थोड्या वेळाकरता तरी होईना आपलं मन आहे ते डिस्ट्रॅक्ट होतं, मनामध्ये चालणारे विचार असतात ते बाजूला होतात. आणखी एक कॉमन विचार जवळजवळ सगळ्याच गृहिणींच्या मनामध्ये चाललेला असतो, तो म्हणजे ही जी काही कामं आपण दिवसभर करतो ना ती अगदीच फालतू आहेत. कारण खरं तर त्याच्यापासून आपल्याला काहीच मोबदला मिळत नसतो, म्हणजे आपण काही कमावत नसतो आणि त्यामुळेच त्या कामांची इतरांना फारशी किंमत नसते. कारण जेव्हा आपण काहीतरी जॉब वगैरे करत असतो तेव्हा त्यातून काहीतरी आपल्याला अर्निंग होत असते आणि त्यामुळे त्या कामाला काहीतरी किंमत असते. इथं असं नसतं, इथं आपल्याला गृहीत धरलं जातं आणि घरीच तर आहे तर ही सगळी कामं करणे ही तुझीच जबाबदारी आहे असं इतरांना वाटतं. कारण बाहेर जाऊन तर काही पैसे कमावत नसतो, पैसे कमावणे तर जाऊ देत, पण या कामासाठी ॲटलिस्ट आपल्याला रिस्पेक्ट आणि ॲप्रिसिएशन तरी मिळालं पाहिजे. आपल्या कामाचं थोडं का होईना कोणीतरी कौतुक केलं पाहिजे असं कुठेतरी मनात वाटत राहतं. पण गृहिणींची अवस्था असते ना ती असते अतिपरिचयात अवज्ञा अशीच असते. त्यामुळं घरच्यांकडून सुद्धा कधी कधी हवा तो मान, रिस्पेक्ट आणि व्हॅल्यूसुद्धा मिळत नाही. म्हणजे आयुष्यभर आपण हे सगळं करत आलोय त्याचा काय उपयोग असं मनामध्ये वाटून सुद्धा खूप चिडचिडपणा येतो आणि अतिविचाराने किंवा सतत चिडचिड करण्यामुळे मानसिक थकवा येतो. आणि अजून एक गोष्ट म्हणजे स्वतःला कधीही कमी लेखू नका, इतरांशी तुलना तर करूच नका. तुम्ही जसे आहात ना तसे स्वतःला ॲक्सेप्ट करा. या जगामध्ये कुणीही परफेक्ट नसतं. म्हणजे स्वतःसाठी स्वतःमध्ये थोडेफार तरी बदल हे करायलाच पाहिजेत की ज्यामुळे आपल्या आयुष्यामध्ये बदल होईल, आपण आनंदित होऊ. आपण जेव्हा इतरांच्या नजरेने स्वतःकडे बघतो ना तेव्हा आपल्यामध्ये फक्त त्रुटीच दिसतात. पण जेव्हा आपण स्वतःवरती खुश राहतो, स्वतःवरती प्रेम करतो, स्वतः जसे आहोत तसे ॲक्सेप्ट करतो ना, तेव्हा आपण खऱ्या अर्थाने आनंदी राहायला शिकतो. आणि जेव्हा तुम्ही स्वतःवरती, स्वतःच्या आयुष्यावरती खुश नसता, इतरांशी सतत तुलना करत राहता, तेव्हा तुमच्या अंतर्मनाला कुठेतरी ते सूचना दिल्या जातात की तुम्ही स्वतःवरती खुश नाही आहात आणि त्यामुळं ह्या सूचना युनिव्हर्समध्ये जातात आणि युनिव्हर्ससुद्धा रिटर्नमध्ये तुम्हाला तशाच प्रकारचं लाईफ देते. तुम्हाला माहीत असेलच, पॉवर ऑफ सबकॉन्शियस माइंड हे एक पुस्तक आहे, मिळालं तर नक्की वाचा. तो एक सिद्धांत आहे की तुम्ही जशा प्रकारचे विचार स्वतःविषयी करता तर तशाच प्रकारचं आयुष्य हे तुम्हाला मिळत असतं. कारण की आपल्या अंतर्मनाची, आपल्या सबकॉन्शियस माइंडची ताकद आहे ना ते खूप जास्ती असते. म्हणजे कधी कधी एखादी गोष्ट आपल्याला जमणार नाही असं वाटत असतं, पण आपल्या मनामध्ये जर ती करायची इच्छा असली ना तर आपण ती गोष्ट करून दाखवतोच, हे तुम्ही सुद्धा अनुभवलं असेल. तर असंच आहे. आणि मन दुःखी, नाराज होण्याचं आणखी एक कारण म्हणजे सोशल मीडिया. गृहिणी ह्या घरातच असतात आणि त्या कुठेही बाहेर जात नसतात, त्यामुळे टाइमपाससाठी मोबाईल हाच एकमेव असतो आणि त्याच्यावरती आपण सतत स्क्रॉलिंग करत असतो, इंस्टाग्राम वगैरे बघत असतो. आता इंस्टाग्रामवरती ज्या रील असतात त्या तर दुसऱ्यांच्या असतात, पण व्हॉट्सॲपवरती आपण कुणाच्या तरी जवळच्यांचे स्टेटस बघत असतो. ते कुठेतरी बाहेर फिरायला गेलेले असतात किंवा काही एन्जॉय करत असतात, किंवा कुठेतरी बॅक ऑफ the mind विचार हा येऊनच जातो मनामध्ये की बरं आहे यांचं, किती छान मज्जा करतायत आणि आपल्याकडे मात्र असं काहीच नाही आहे. आणि यामुळे कुठेतरी मनामध्ये वाईट वाटत राहतं आणि त्याचा परिणाम मनावर आणि शरीरावर सुद्धा होतो. पण कसं आहे ना, दिसतं तसं नसतं. पण या जगामध्ये प्रत्येकाचंच आयुष्य हे एखाद्या हिमनगासारखं असतं. हिमनग माहिती आहे ना, म्हणजे जो जेवढा पाण्याच्या वरती दिसतो ना त्याच्यापेक्षा कितीतरी जास्त हा पाण्याच्या खाली असतो, त्यामुळे तो कुणाला दिसत नसतो. आणि जेवढा आपल्याला तो वरती दिसत असतो त्याच्यावरूनच आपण अंदाज बांधत असतो. त्यामुळंच इतरांचं आयुष्य जेवढं आपल्याला जसं दिसतं ना तसं नसतं सुद्धा. कदाचित कितीतरी गोष्टी असतात ज्या आपल्याला माहितीसुद्धा नसतात. स्वतःकडे लक्ष द्या, स्वतःचं आयुष्य अजून कसं चांगलं करता येईल त्याकडे लक्ष द्या. असं काही नाही या जगामध्ये जे तुम्ही करू शकत नाही. आणि छोटंसं तर आयुष्य आहे ते सुद्धा इतरांच्याकडे बघण्यात वाया घालवण्यात काय पॉईंट आहे. चला, प्रॉब्लेम तर सगळे कळाले, पण आता याच्यावरती सोल्युशन काय आहे? तर सगळ्यात आधी ओव्हर थिंकिंग करणं बंद करा. माणूस जेवढा कामाने थकत नाही ना तेवढा विचार करून थकतो. ज्या विचारांमधून काहीही निष्पन्न होणार नाही असे विचार करण्यात काय पॉईंट आहे. त्याच्यानंतर सतत थकल्यासारखं वाटत असेल, कामं करण्यामध्ये एनर्जी वाटत नसेल तर एक प्रयोग करा की थोडंसं लवकर उठण्याचा प्रयत्न करा, कारण सकाळी सकाळी आपल्याला एनर्जी भरपूर असते. उठल्यानंतर थोडाफार व्यायाम किंवा प्राणायाम जरी केला तरी दिवसभर पुरेल एवढी एनर्जी आपल्याला मिळते. आपल्याला असं वाटतं की घरातील आपण इतकी कामं करतो म्हणजे आपला भरपूर व्यायाम होतो, पण तसं नाही. या कामाने थकायला होतं, त्यासाठी थोडाफार तरी व्यायाम सकाळी करणं गरजेचं आहे. आणि चाळीशीनंतर तर खूप थकवा जाणवतो, कुठे जायचं फिरायला म्हटलं तरी पाय दुखत असतात. त्यामुळं असं वाटतं की नकोच जायला बाहेर, त्यापेक्षा घरीच आराम करूया. या आराम करण्याने काही बरं वाटत नसतं, कारण चाळीशीनंतर मसल वीक होत असतात आणि त्यासाठी मसल स्ट्रेंथनिंगचे व्यायाम करणं गरजेचं असतं. हे मला डॉक्टरांनी सांगितलंय म्हणून तुम्हाला सांगते. याच्यावरती तुम्ही तुमच्या डॉक्टरांचा सल्ला घेऊ शकता किंवा यूट्यूबवरती असे भरपूर एक्झरसाइज आहेत ते तुम्ही बघून करू शकता. दुसरी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी आहे की ज्या व्यक्ती ज्या गोष्टी आपली मनस्थिती बिघडवणाऱ्या असतात ना अशांपासून लांबच राहायचं. खूप वेळांना आपली एखादी शेजारी असते किंवा मैत्रीणसुद्धा असते की जी सतत भेटल्यानंतर रडगाणी गायला सुरुवात करतात की असंच आहे तसंच आहे, हाच त्रास आहे, घरातलेच असे वागतात. हे भेटले ते भेटले की प्रॉब्लेमचा पाढाच वाचायला सुरुवात करतात. एक दोन वेळेला ठीक आहे मन मोकळं करण्यासाठी, पण प्रत्येक वेळ जर असंच असेल तर त्याच्या निगेटिव्ह वाईब्स तुम्हाला मिळत राहतात. तर प्रॉब्लेम सगळ्यांनाच असतात आणि आपल्या मित्रांजवळ ते व्यक्तसुद्धा करायला पाहिजेत. सतत जर असंच होत असेल तर तुमच्यासाठी ते चांगलं नाही. एक दोन वेळा सांगून बघा, नाही तर तुम्हाला सुद्धा तशाच प्रकारचे विचार करायची सवय लागते. आपल्याकडे तर म्हणच आहे बघा, वाण नाही पण गुण लागला किंवा संगतीचा परिणाम, चांगली संगत असायला पाहिजे असं आपण लहानपणापासून ऐकत असतो. तर हे फक्त लहान मुलांच्या बाबतीतच नाही तर आपल्या बाबतीतसुद्धा असंच आहे. आणि तिसरी गोष्ट म्हणजे स्वतःला थोडं अपडेट ठेवा. स्वतःसाठी थोडी तरी शॉपिंग करा, छान राहा, स्वतःच्या लुकमध्ये थोडासा बदल करा आणि स्वतःची छोटी छोटी स्वप्न पूर्ण करण्याचा प्रयत्न करा, कारण तुमचा आनंद तुम्हाला शोधायचा आहे. त्यांना त्यासाठी जबाबदार धरू नका. बघा, जेव्हा तुम्ही स्वतः आनंदी राहाल तेव्हा आपोआपच तुमचं घर, तुमच्या सहवासात येणारे सगळेच आनंदित राहतील. आपोआपच तुम्हाला एक रिस्पेक्ट, व्हॅल्यूसुद्धा मिळत राहील, कारण पॉझिटिव्ह व्हाईब देणारी लोकं सगळ्यांना आवडतात. आजपासून स्वतःवर प्रेम करायला लागा आणि स्वतःला रोज सांगा की मैं अपनी खुद की फेवरेट हूँ. आणि आजचा व्हिडिओ जर तुम्हाला रिलेटेबल वाटत असेल, आवडला असेल तर नक्कीच कमेंट करा. आणि तर जाता जाता नेहमीप्रमाणे लाईक करायला अजिबात विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एखाद्या छानशा व्हिडिओसह. तोपर्यंत खुश राहा, आनंदी राहा आणि उत्साही राहा. आता तुम्हाला वाटेल की मी नेहमी व्हिडिओ एंड करताना असं बोलत असते, तर कसं आहे, आपण ज्या व्हाईब दुसऱ्यांना देतो ना त्याच आपल्याला सुद्धा मिळत असतात नकळतपणे. त्यामुळे जेवढा आनंद आपण इतरांना देऊ, इन रिटर्न आपल्याला तेवढाच परत मिळणार असतो.